पिंपळनेर पश्चिम पट्ट्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, आंबा, कांदा आणि चाऱ्याचे मोठे नुकसान. पिंपळनेरच्या पश्चिम पट्ट्यात आज सायंकाळी पाच वाजेपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने थैमान घातले. दुपारपासून ढगाळ वातावरण आणि थंड हवेनंतर अचानक आलेल्या जोरदार वादळामुळे जनजीवन विस्कळीत झाले. या वादळामुळे ऐन आंब्याच्या हंगामाच्या तोंडावर असलेल्या पक्क्या कैऱ्या मोठ्या प्रमाणात गळून पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. त्याचबरोबर शेतात काढणीसाठी तयार असलेला आणि काढलेला कांदा तसेच गुरांचा चारा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली. अनेक शेतकऱ्यांचा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कांदा अजूनही शेतात असल्याने तो झाकण्यासाठी त्यांची मोठी कसरत झाली. या अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे लग्न समारंभाच्या आयोजकांचीही तारांबळ उडाली. जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले असून सायंकाळपर्यंत मुसळधार पाऊस आणि वादळ सुरू होते. हा पाऊस पावसाळ्यात यावा अशा स्वरूपाचा असल्याने अनेक ठिकाणी पाणीच पाणी झाले. या नैसर्गिक आपत्तीमुळे पश्चिम पट्ट्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने तातडीने नुकसानीचा अंदाज घेऊन मदत करावी अशी मागणी जोर धरत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.